नमस्कार, या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण विभाज्यतेच्या कसोट्या या ठिकाणी समजून घेतल्या होत्या. दोन पासून तर अकरा पर्यंतच्या ज्या विभाज्यतेच्या कसोट्या आहेत त्या कसोट्या आपण समजून घेतल्या होत्या. थोडक्यात दोनची कसोटी म्हणजेच एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक असेल तर त्याला दोनने निशेष भाग जातो. तीनची कसोटी आपण बघितली होती, दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज करायची, त्या बेरजेला जर तीनने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला तीनने भाग जाईल. चारची कसोटी आपण बघितली होती, दिलेल्या संख्येमधील शेवटचे जे दोन अंक असतात त्या दोन अंकांना जर चारने भाग गेला तर संपूर्ण संख्येला चारने भाग जातो. दुसरा एक नियम आपण बघितला होता त्या ठिकाणी की दिलेल्या संख्येमध्ये शेवटी दोन शून्य असतील तर त्याला सुद्धा चारने निशेष भाग जातो. त्याच्यानंतर आपण पाचची कसोटी बघितली. पाचच्या कसोटीमध्ये काय असते, दिलेल्या संख्येमध्ये शेवटचा अंक शून्य किंवा पाच असेल तर त्या पूर्ण संख्येला पाचने भाग जातो. सहाची कसोटी आपण काय बघितली होती, दिलेल्या संख्येला जर दोनने आणि तीनने भाग जात असेल तर पूर्ण दिलेल्या संख्येला सहाने सुद्धा भाग जाईल. सातची कसोटी काय बघितली होती आपण, तर सातच्या कसोटीमध्ये दिलेली संख्या असते त्या संख्येला एक मिनिट बरं, तर ती सातची कसोटी आपण बघितली होती. दिलेल्या संख्येमध्ये शेवटचा जो अंक असतो त्या शेवटच्या अंकाची दुप्पट करायची आणि आधीच्या संख्येमध्ये ती वजाबाकी करायची. वजाबाकी ही शून्य किंवा सातशे पटीत असेल तर त्या पूर्ण संख्येला सातने भाग जातो. आठची कसोटी आपण बघितली. आठच्या कसोटीमध्ये काय होतं, आठच्या कसोटीमध्ये दिलेल्या संख्येतील शेवटचे तीन अंक घ्यायचे आणि त्या तीन अंकाला जर आठने भाग गेला तर पूर्ण संख्येला आठने भाग जातो. नऊची कसोटी आपण बघितली. नऊच्या कसोटीमध्ये दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज करायची, नऊने भाग गेला तर पूर्ण संख्येला नऊने भाग जाईल. दहाची कसोटी, दिलेल्या संख्येत शेवटी शून्य असेल तर पूर्ण संख्येला भाग जातो. अकराची कसोटी सुद्धा आपण बघितली होती, इंटरेस्टिंग होती. दिलेल्या संख्येमधील अंकांची सम असलेले अंक आणि विषम असलेले संख्या त्यांचा फरक काढायचा आणि मग तो जर शून्य असेल किंवा अकराच्या पटीत असेल तर त्याला सुद्धा अकराने भाग जातो. तर अशा या आपण विभाज्यतेच्या कसोट्या बघितल्या. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले पार्ट वन मध्ये. पार्ट वन जर तुम्ही बघितला नसेल तर तो बघून घ्या आणि तो बघून झाल्यानंतर हा पार्ट बघा. आज आपण काही प्रश्न आहे थोडक्यात ते प्रश्न आपण समजून घेणार आहोत. पहिला प्रश्न बघा, ह्या संख्येस या संख्येस नऊने निशेष भाग जात असेल तर या स्टारच्या जागी कोणता अंक असेल? बघा आता आपल्याला काय माहिती असायला पाहिजे, नऊची कसोटी. नऊची कसोटी काय असते? नऊची कसोटी काय असते? दिलेल्या अंकांची बेरीज करायची, संख्येतील अंकांची बेरीज करायची. आता बघा इथं काय आहेत ऑलरेडी सहा स्टार पाच चार आणि स्टार आहेत. सर्व अंकांची बेरीज आपल्याला करायची आहेत. आता जे दिले आहेत ते तर आपण बेरीज करू. सहा अधिक पाच अधिक चार यांची बेरीज केली तर हे किती येते? सहा आणि पाच अकरा, अकरा आणि चार पंधरा अधिक स्टार आहे, स्टारच्या ऐवजी एकच संख्या असणार आहे. उदाहरणार्थ आपण सहा घेतली तर इथे सुद्धा काय असेल सहा आणि इथे सुद्धा काय असेल सहा. सहा आणि सहा किती झाले बारा. सहा आणि सहा किती झाले बारा, म्हणजे पंधरा अधिक बारा किती झाले सत्तावीस. सत्तावीसला नऊने भाग जातो का? येस, म्हणजे हे उत्तर आपलं असणार आहे. तरी सुद्धा आपण दुसऱ्या या ठिकाणी चेक करूया. दुसरं उदाहरण आपण चेक करूया या ठिकाणी. आपण सहा घेतला म्हणून सहा आणि सहा बारा, त्याच्याऐवजी आपण काय करू पंधरा अधिक सात घेऊ. सात आणि सात चौदा, किती येईल उत्तर या ठिकाणी एकोणतीस. हे उत्तर येणार नाहीत. आठ घेतला तर पंधरा अधिक आठ दुने सोळा, याचं उत्तर आहे एकतीस, म्हणजे हा पर्याय सुद्धा येणार नाहीत. नऊ घेतला तर पंधरा अधिक नऊ दुने अठरा, आठ पाच तेरा, तेहतीस. तेहतीसला नवाने भाग जाणार आहे का? भाग जाणार नाहीत, म्हणजे हे उत्तर सुद्धा येणार नाहीत. बघा लक्षात आले का तुमचं आता नऊची कसोटी किती कामास येते? म्हणून कसोट्या आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. कसोट्या असल्या की आपण या ठिकाणी लगेच उत्तर काढू शकतो. दुसरा प्रश्न घ्या. खालील विधाने वाचून योग्य पर्याय निवडा. योग्य योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. एकशे ब्याऐंशी या संख्येला दोन्ही निशेष भाग जातो जातो का? दोनची कसोटी आठवा. शून्य दोन चार सहा आठ हे जर अंक एकक स्थानी असतील तर त्याला निशेष भाग जातो. हे विधान बरोबर आहे. एकशे ब्याऐंशी या संख्येला सातने निशेष भाग जातो का? सातची कसोटी आठवा, किंवा सातने सुद्धा याला डायरेक्ट भाग देऊ शकतो आपण. एकशे ब्याऐंशीला आपण भागिले सातने डायरेक्ट भाग देऊ शकतो. सात दुने चौदा, अठरा मधून चौदा गेले, राहिले चार बेचाळीस, सात सात बेचाळीस. येस, डेफिनेटली बरोबर आहेत. पण त्याची कसोटी काय म्हणते, हा जो एकशे ब्याऐंशी आहे शेवटचा अंक घ्यायचा दोन, त्याची दुप्पट करायची. दुप्पट केली तर काय येते चार येतं. या अठरा मधून आपण काय करायचं आहे चार वजा करायचा आहे. आलं उत्तर किती चौदा, आणि आलेल्या उत्तराला जर आपण सातने भाग दिला आणि सातने भाग दिला गेला तर ही असते सातची कसोटी. एकशे ब्याऐंशी या संख्येला चौदाने निशेष भाग जातो का? तर सेम या ठिकाणी तुम्ही भाग देऊ शकता. चौदा एक चौदा राहिले बघा ह्याला चौदाने भाग जाईल का? चौदा एका चौदा, अठरा मधून चौदा गेले, चार राहिले बेचाळीस, चौदा त्रिक बेचाळीस, ह्याला सुद्धा भाग या ठिकाणी गेला. म्हणजेच अ ब क तिन्ही वाक्य बरोबर आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी प्रश्न हे विचारलेले असतात. खालील विधाने वाचून योग्य पर्याय निवडा. सहाने निशेष भाग जाणाऱ्या संख्यांना दोन व तीनने निशेष भाग जातो. येस, डेफिनेटली आपण कसोटी बघितलेली आहेत बघा, म्हणून आता तुमच्या लक्षात येत असेल की कसोट्या किती महत्वाच्या आहेत. तुमच्या लक्षात येत असेल आता कसोट्या किती महत्वाच्या आहेत आणि कशा प्रकारे प्रश्न विचारले जातात. सहाने निशेष भाग जाणाऱ्या संख्यांना दोन व तीनने निशेष भाग जातो. Yes, definitely statement is correct. पंधराने निशेष भाग जाणाऱ्या संख्यांना तीन व पाचने निशेष भाग जातो, हे सुद्धा बरोबर आहेत. करून बघायचं तुम्ही या ठिकाणी, एखाद्या पंधराने निशेष भाग जात असेल तर त्याला तीन व पाचाने सुद्धा भाग जाणारच आहे. तुम्ही करून बघू शकता. तीनची कसोटी काय आहे? तीनची कसोटी काय म्हणते? दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज करायची. उदाहरणार्थ ती संख्या आपण पंधरा घेतले, पंधरा घेतले तर या पंधराला काय होणार आहेत? तीनाने पण भाग जाणार आहेत आणि पाचाने सुद्धा भाग जाणार आहेत. हे स्टेटमेंट सुद्धा काय आहेत? बरोबर आहेत. सहाशे या संख्येला दोन, तीन व पाच ने निशेष भाग जातो. बघा या ठिकाणी दोन ने शून्य आहे, भाग जाणारच आहेत. तीन ने भाग जाईल का? येस, भाग जाईल. आणि पाचाने भाग जाईल का? तर येस, शून्य आहे शेवटी, म्हणजे त्याला सुद्धा पाचाने भाग जाईल. म्हणजेच तीनही संख्येने सहाशेला भाग जाईल. म्हणजेच अ ब क तिन्ही पर्याय काय आहेत त्या ठिकाणी बरोबर आहेत. प्रश्न क्रमांक तीन, पुढीलपैकी चुकीचे विधान ओळखा. चुकीचे विधान, कोणत्याही संख्येला एकने भागल्यास उत्तर तीच संख्या येते. कोणतीही संख्या, उदाहरणार्थ दहा, कोणतीही संख्या उदाहरणार्थ दहा, त्या संख्येला एकने भागल्यास, एकने भागल्यास उत्तर काय येतं? तीच संख्या येते. Statement is correct. कोणत्याही संख्येला त्याच संख्येने भागल्यास उत्तर शून्य येते. कोणत्याही संख्येला उदाहरणार्थ दहा, त्याच संख्येने भागल्यास भागिले दहा, दहा भागिले दहा, उत्तर काय येणार आहे? एक. स्टेटमेंट काय झाले? चुकीचं झाले. उत्तर शून्य येते नाही, उत्तर शून्य येत नाही, उत्तर एक येते. पहिलं स्टेटमेंट बरोबर, दुसरं चूक. तिसरं, कोणत्याही संख्येला त्याच संख्येने भागल्यास उत्तर एक येते. कोणत्याही संख्येला त्याच संख्येने भागल्यास, कोणतीही संख्या दहा, त्याच संख्येने भागायचं, दहा भागिले दहा एक. म्हणजे हे स्टेटमेंट सुद्धा काय आहे या ठिकाणी बरोबर आहे. भाजक व भागाकार यांच्या गुणाकारामध्ये बाकी मिळवल्यास भाज्य मिळते. बघा आता इथं उदाहरणार्थ आपण बघूया, एक उदाहरण घेऊ, दहा भागिले तीन. आता हा जो काही दहा आहे ह्याला काय म्हणायचं आपण, याला म्हणायचे भाज्य. त्याच्यानंतर या तीनाने आपण भागलं म्हणून या तीनाला म्हणायचे भाजक. आलं लक्षात? आणि भागाकार म्हणजे काय, ह्याला भागल्यानंतर जे उत्तर असतं ते तीनाने दहाला भाग द्या, किंवा इथं लिहू आपण तीन एक तीन, तीन त्रिके नऊ, एक राहिलात. हा जो तीन आहे याला म्हणायचे आपण भागाकार. लक्षात ठेवा व्यवस्थित, भागाकार झाला हा. आता बघा इथं काय म्हटलंय, भाजक व भागाकार यांच्या गुणाकारामध्ये, आता भाजक कोणता आहे, तीन आहेत, भागाकार कोणता आहे, तीन आहेत, ह्यांच्या गुणाकारामध्ये बाकी मिळवायची, म्हणजे तीन गुणिले तीन नऊ, आणि नवामध्ये बाकी मिळवली तर भाज्य मिळते. येस, बरोबर आहे. म्हणजे हे स्टेटमेंट सुद्धा काय आहेत, बरोबर आहेत. म्हणजे आपले उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक पाच, खालीलपैकी कोणती संख्या सतराने विभाज्य नाहीत? नाही म्हटलेलं आहे, तर असणारे आपल्याला शोधायचे. बघा सतराचा पाढा आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. सतरा नव्हे एकशे त्रेपन्न ही आहे विभाज्य संख्या. आता आपण एकेकाला भाग देण्याचा प्रयत्न करा, इथं देण्याचा प्रयत्न करा. सतराचा पाढा म्हणा किंवा सतराने याला भाग द्या आपण. सतरा, सतरा एक सतरा, सत्तावीस मधून सतरा गेले दहा, एकशे दोन झाला. सतरा सकम दुर्वसे, ह्याला सुद्धा भाग जातोय, ह्याला भाग देण्याचा प्रयत्न करा. सतराने भाग द्या, सतरा दुने चौतीस, पस्तीस मधून सॉरी पंचेचाळीस मधून चौतीस गेले किती, पंचेचाळीस मधून चौतीस गेले, बघा करण्याचा प्रयत्न करा. चारशे एकोणसाठ ला सतराने भाग द्या, सतरा एक सतरा, सतरा दुने चौतीस, पंचेचाळीस मधून चौतीस गेले, राहिले किती, सहा आणि पाच अकरा, एकशे एकोणीस झाले, एकशे एकोणीस, सतरा नव्हे एकशे एकोणीस, ह्याला सुद्धा भाग गेला. म्हणजे पर्याय क्रमांक दोन तीन चार ला सतराने भाग जातोय, पर्याय क्रमांक एक ला सतराने भाग जाणार नाहीत. प्रश्न क्रमांक सहा, या संख्या दिलेत, या सर्व संख्यांना खालीलपैकी कोणत्या संख्येने निशेष भाग जातो, कोणत्या संख्येने निशेष भाग जातो ते आपल्याला या ठिकाणी शोधायचे. तर एक एक आपण या ठिकाणी बघूया आपण. आता पहिल्यांदा आपण काय घेऊया, तीनने घेऊया. तीनने घेतलं तर काय होईल, सर्व संख्यांची बेरीज करायची आणि मग त्याला भाग गेला पाहिजे. उदाहरणार्थ उदाहरणार्थ आपण तीनची कसोटी चेक करतोय. उदाहरणार्थ आपण तीनची कसोटी या ठिकाणी चेक करतोय. पहिलं या तीनची कसोटी चेक करण्यासाठी एक आणि सहा सात, सात आणि एक आठ, आठ भागिले तीन, एकशे एकसष्टला तीनने भाग जात नाहीत, एकशे एकसष्टला तीनने भाग जात नाहीत, म्हणून पुढे बघायची गरज नाहीत, म्हणजेच हे येणार नाहीत. लक्षात आले काय?
कोणत्या संख्येने भाग जातो असं आपल्याला विचारले. पहिल्यांदा आपण तीनची कसोटी चेक केली. तीनची कसोटी काय म्हणते? दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज करायची. मग आपण पहिलं संख्या घेतली एक सहा एक, यांची बेरीज केली, आठ आले. आठाला तीनने भाग जात नाही, बाकीच्या संख्या बघायची गरज नाही, कारण सर्व संख्यांना भाग गेला पाहिजे, त्यामुळे तीन येणार नाहीत. तीनने जर येणार नसेल तर नऊने सुद्धा येणार नाही डेफिनेटली. कसं काय बघायचं, नऊची कसोटी काय म्हणते? दिलेल्या संख्येतील सर्व अंकांची बेरीज करायची आणि मग त्याला नऊने भाग द्यायचा. पुन्हा आपण एकशे एकसष्ट घ्या, एक आणि सहा सात, सात आणि एक आठ, आठाला नवाने भाग जाणार आहे का? नाहीत, म्हणजे हे उत्तर सुद्धा येणार नाहीत. पुढे घ्यायचं सात घ्या, साताची कसोटी काय म्हणते? साताची कसोटी काय म्हणते? एक कसोटीनुसार जातोय आपण, आपण डायरेक्टली सुद्धा भाग देऊ शकतो, तो प्रश्नच येत नाही, पण याच्यानुसार आपण गेलं पाहिजे. कसोटी शिकलोय म्हणून शेवटचा अंक घ्या, शेवटचा अंक घ्या एक, त्याची दुप्पट करा, किती आले? दोन. पहिले जे अंक आहेत सोळा, या सोळामध्ये दोन वजा करा, राहिले किती? चौदा. या चौदाने काय करायचं आपण? सातने भाग द्यायचं, सात दोन्ही चौदा, भाग गेला म्हणून एकशे एकसष्टला सातने भाग जाणार आहेत. पुढे सगळे आपण चेक करण्याची गरज नाही. अकराची कसोटी चेक करा. अकराची कसोटी काय म्हणते? सम आणि विषम. आता इथं काय आहेत? विषम. विषम अंकांची बेरीज किती आली? दोन. आणि सम अंकांची बेरीज किती आली? सहा. म्हणजे सहा वजा दोन केले तर चार. हे अकराच्या पटीत येत आहे का? येत नाहीत. अकराच्या पटीत येत नसल्यामुळे ती ही अकराने भाग जाणार नाहीत, म्हणजे इतर संख्यांना सुद्धा अकराने भाग जाणार नाहीत. विद्यार्थी मित्रांनो लक्षात आले का? ह्या सगळ्या संख्येला भाग देण्याची गरज नाहीत, एकेका संख्येला आपण भाग देण्याचा प्रयत्न करायचा, आपण उत्तर या ठिकाणी काढू शकतो. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे चार. दिलेल्या सर्व संख्यांना सातने भाग जाईल. प्रश्न क्रमांक सात, खालीलपैकी कोणत्या संख्येला तीनने निशेष भाग जातो? तीनने कोणत्या संख्येला भाग जातो? काय करायचं? सर्व संख्यांची बेरीज करायची. सात अधिक पाच अधिक पाच अधिक तीन, सात पाच बारा, बारा आणि पाच सतरा, सतरा आणि तीन वीस. बघा वीस आहेत, यांची बेरीज वीस आली, वीस भागिले तीन, भाग जातोय का? भाग जाणार नाहीत, उत्तर येणार नाहीत. हे बघा इथं दोन, दोन अधिक तीन अधिक पाच अधिक दोन सात, सात आणि दहा आणि बारा, याची बेरीज येते बारा, बारा भागिले तीन, तीन चौक बारा. आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन. बाकी काही करायची गरज नाही, डायरेक्टली उत्तर आपल्या या ठिकाणी आले. तीन ने निशेष भाग जातोय तेवीसशे बावन्न.
प्रश्न क्रमांक आठ, खालीलपैकी कोणत्या संख्येला बाराने निशेष भाग जातो? आता बाराने निशेष भाग जातो म्हणजे आपण बाराचा पाढा म्हणत राहणार का या ठिकाणी? नाहीत. बाराने आपण काही करत राहायची गरज नाहीत. आपण काय करायचंय, बाराचे अवयव पाळायचे, ते अवयव असतात तीन गुणिले चार, तीन चौक बारा. मग ह्या दिलेल्या संख्येला तीनने पण भाग गेला पाहिजे आणि चारने पण भाग गेला पाहिजे, तीनने पण भाग गेला पाहिजेत आणि चारने पण भाग गेला पाहिजे. तुमच्या लक्षात येत असेल या ठिकाणी इथं एक आहे, एक आहे म्हटल्यावर याला चाराने भाग जाणार नाहीत, त्यामुळे पर्याय क्रमांक एक हा येणार नाहीत. त्याच्यानंतर चारची कसोटी आपल्याला माहित असली पाहिजे. चारची कसोटी काय म्हणते, चारची कसोटी काय असते, शेवटचे दोन अंक घ्यायचे, शेवटचे दोन अंक घ्यायचे आणि त्या शेवटच्या दोन अंकाला चारने भाग केला पाहिजे. बावीस घ्या, बावीसला भाग जातोय का? नाही जात, म्हणजे उत्तर सुद्धा येणार नाही. चव्वेचाळीस घ्या, चारने भाग जातोय का? येस जातोय. छप्पन्न घ्या, चारला भाग येस, म्हणजे चार वरनं आपण उत्तर काढू शकत नाही. मग तीनची कसोटी चेक करा, अंकांची बेरीज करा, सात आणि चार अकरा, अकरा आणि दोन तेरा, तेरा आणि चार सतरा, सतरा आणि चार एकवीस, यांची बेरीज आली आहे एकवीस. एकवीसला तीनने भाग जातोय का? येस जातोय. याचाच अर्थ तीनने पण भाग जातोय, चारने पण भाग जातोय, म्हणजेच बाराने सुद्धा भाग जाणार. मग हे बघा इथं चारने तर भाग गेलेलाच आहे, मग तीनाने भाग जातोय का? तीनाची कसोटी आठवा, चार आणि सहा आणि चार दहा, दहा आणि एक अकरा, अकरा आणि पाच सोळा, सोळा आणि सहा बावीस, तीनाने भाग जाणार नाहीत, म्हणजे हे सुद्धा उत्तर येणार नाहीत. आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन. I hope तुमच्या लक्षात आलं असेल की विभाज्यतेच्या कसोटीमध्ये कसोट्या ह्या किती महत्वाच्या आहेत, म्हणून आपण ते लक्षात ठेवणं गरजेचंच आहे. पुढीलपैकी कोणत्या संख्येला अठराने निशेष भाग जाईल? आता अठराचा पाढा म्हणत बसायची गरज नाही, अठराचे अवयव पाडायचे आपण. नऊ दुने अठरा, नऊ दुने अठरा. आता दोनाची कसोटी काय असते? दोनाची कसोटी शेवटी दोन, शेवटी शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक असेल तर दोनने त्याला भाग जाईल. इथं एक आहेत, याला भाग जाणार नाहीत. इथं पाच आहेत, याला सुद्धा भाग जाणार नाहीत. राहिलेल्या संख्या पर्याय क्रमांक एक आणि पर्याय क्रमांक तीन याला दोनने भाग जाईलच. राहिला प्रश्न आता नऊचा. बघा आता नऊची कसोटी आठवा, सात आणि दोन नऊ, नऊ आणि चार तेरा, तेरा आणि अं, तेरा आणि तीन सोळा आणि अठरा. बघा सात आणि नऊ, नऊ आणि तेरा, तेरा आणि पाच अठरा, यांची बेरीज येते अठरा, अठराला नऊने भाग जात आहेत, म्हणजे हे उत्तर आपलं येऊ शकतं. यांची बेरीज करा, सात आणि तीन दहा, दहा आणि आठ अठरा, अठरा आणि आठ सव्वीस, यांची बेरीज येते सव्वीस, त्यामुळे याला नवाने भाग जाणार नाहीत. पर्याय क्रमांक एक अशी संख्या आहे त्याला नऊने आणि दोनने भाग जातोय, म्हणून अठराने सुद्धा भाग जातोय. विद्यार्थी मित्रांनो लक्षात आले काय? या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं होतं, अकरा पर्यंतच्या कसोट्या, परंतु त्याच्या पुढे सुद्धा आपल्याला कसोटी या ठिकाणी तयार करता येतात आणि ते इझिली सोडवता येतात. बघा आपण काय बघितलं, बाराने निशेष भाग जाणार सोप्या पद्धतीने बघितले, अठराने निशेष भाग जाईल ते आपण सोप्या पद्धतीने बघितले. आता पुढीलपैकी कोणत्या संख्येला पंधराने निशेष भाग जातो? बघा आता इथं फसू नका, पंधरा आहे म्हटल्यावर इथं पाच आहे, शून्य आहे, पाच आहे, पाच आहे, फसणार तुम्ही इथे. पंधरा आहे म्हटल्यावर इथं पाच पाच शून्य पाच म्हणजे प्रत्येक संख्येला भाग जाईल असं तुम्हाला वाटू शकतो, तसे नाही आहेत, बिलकुल तसे नाही आहेत. तुम्ही वाटल्यास मोबाईल घ्या, मोबाईलवर ते करून बघा, तसे बिलकुल नाहीत. शून्य आणि पाच आहे म्हणजे त्याला पंधराने भाग जाईल असे नाही. तर त्यासाठी काय करायचे असते, पंधराचे अवयव पाच गुणिले तीन, म्हणजे दिलेल्या संख्येला पाचने पण आणि तीनने सुद्धा भाग गेला पाहिजे. पाचची कसोटी तर आपल्याला माहित आहे, शेवटी शून्य आणि पाच असेल तर त्याला भाग जाणारच आहे, म्हणजे इथं दिलेल्या सर्व संख्यांना पाचने भाग जाणार आहेच. राहिला प्रश्न काय तर तीनचा, तीनची कसोटी काय म्हणते, दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज करा. सात पाच बारा, बारा आणि दोन चौदा, चौदा आणि चार अठरा, अठरा आणि पाच तेवीस, यांची बेरीज आहे तेवीस, तेवीसला तीनने भाग जाणार का नाहीत. आठ पाच तीन आणि पाच आठ, आठ आणि सात पंधरा, पंधरा आणि वीस एकोणतीस, ह्याला सुद्धा भाग जाणार नाहीत. सात आणि चार अकरा, अकरा आणि तीन चौदा, चौदा आणि चार अठरा, ह्याला अठरा, ह्याला भाग जाईल. इथे बघा सहा आणि पाच अकरा, अकरा आणि तीन चौदा, चौदा आणि चार अठरा, अठरा आणि पाच तेवीस, ह्याला सुद्धा भाग जाणार नाहीत. म्हणजे तीनाने कशा भाग जाईल फक्त पर्याय क्रमांक तीन, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. ओके, I hope विद्यार्थी मित्रांनो आपण विभाज्यतेच्या कसोट्यावर वेगवेगळ्या प्रकारचे दहा प्रश्न बघितले. हे प्रश्न एवढ्यासाठीच बघितले की त्याचं महत्त्व आपल्याला या ठिकाणी कळावं. जर त्याचं महत्त्व कळलं तर आपण या ठिकाणी त्याचा अभ्यास चांगल्या प्रकारे करू शकतो. या प्रश्नावरून तुमच्या लक्षात आलं असेल की वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारे प्रश्न हे विचारले जातात. म्हणून विभाज्यतेची कसोटी या घटकाला आपण दुर्लक्ष करून चालणार नाही, हेच मला या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी सांगायचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, दोन्ही व्हिडिओ बघा किंवा मी असेच नवीन नवीन व्हिडिओ या ठिकाणी घेऊन येणार आहेत, ते सगळे व्हिडिओ तुम्ही बघा, नक्कीच तुमचा या ठिकाणी फायदा होणार आहे. कारण मी या व्हिडिओमध्ये फक्त आणि फक्त संकल्पना घेऊन येत आहेत, कारण कन्सेप्ट is power, म्हणून आपण कन्सेप्ट समजून मग प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो आहे. तर ओके विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण या ठिकाणी थांबतोय. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, व्हिडिओ इतरांनाही शेअर करा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. तर आपण या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये थांबतोय. Okay, thank you.